हा पुन्हा दिसायला बाळासाहेब विरोधी पक्षांना आंदोलन करण्याचा अधिकार असतो परंतु विरोधी पक्ष आता सरकारच्या विरोधात राज्यभर आंदोलन आहे आणि मग त्याच्या विरोधात सत्ताधारी पक्ष भाजप आंदोलन करते हे योग्य वाटत का सत्ताधारी पक्षांना त्यांच्या विरोधात आंदोलन करणं असा पाहिजा नाही आहे तरी सत्ताधारी प सत्ताधारी पक्ष स्वतःच्याच विरोधात आंदोलन करतो आहे का सत्ता तुमचीच आहे दाखवण्यासाठी आम्ही विरोधी पक्षाच्या विरोधात करतो आहे खऱ्या अर्थाने तुम्हीच त्यांच्या याच्यामध्ये करताय आणि हे जरी जात असलं तरी सांगलीमध्ये देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार एका व्यासपीठावरती आहेत दुसरा प्रश्न छत्रपती शिवाजी प्रकरणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही माफी मागितली होते ते राजकारण होते सगळ्यात महत्वाचं म्हणजे गृहमंत्र्यांनी अजून माफी मागितलेली नाही आणि माझं सगळं म्हणणं असं आहे की तो पडला की पाडला याची चौकशी झाली पाहिजे जे मी नुसते मातीवरती रचलेल्या पुतळ्यांचे म्हणजे तो शिवाजी महाराज असतील शाहू महाराज असेल महात्मा फुले असतील बाबासाहेब असतील यांची उद्घाटनं केलेली आहेत ना पण ते कधीच पडले नाहीत ते उलट मातीचे होते प्लॅस्टिकचे होते त्याच्यानंतर आपलं प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे होते पंचेचाळीस किलोमीटर हवा आली ना तरी ते पडले नाहीत ना आणि हा धातूचा पडला म्हणून माझं म्हणणं आहे पडला की पाडला केंद्र सरकार जातीय करणार आहे सुरू आहे अशी माहिती समोर इलेक्शनच्या तोंडावरती केलेलं असणार हे विधान आहे कोर्ट ह्याचे पंतप्रधानाने आणि त्यांच्या सरकारने खोटं बोलू नये एवढं आव्हान त्यांना असणारं करतो तुम्ही पंतप्रधान आहात पंतप्रधानाच्या खुर्चीला आणि त्यांच्या कॅबिनेटला अशी बातमी देणं शोभत नाही सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही ॲफिडेव्हिट दिलेला आहे की आम्ही असं जग जातीय जनगणना करू शकत नाही म्हणजे कोर्टाला दिलेलं ते मान्य करायचं की तुम्ही आज जे म्हणताय ते मान्य करायचं तेव्हा हे पूर्णपणे सरकार खोटाळं सरकार आहे फसवणारं सरकार आहे थुका लावणारं सरकार आहे एवढंच फक्त मी त्या ठिकाणी म्हणेन येणाऱ्या विधानसभेत वंचित बहुजन आघाडी किती जागा लढवणार आहे ती युतीमध्ये राहणार आहे की वेगळा काही विचार काही केलेला आहे आपण ते आम्ही असणार आत्ता जे आहे ते जिल्ह्या जिल्ह्यामधल्या ओबीसी बरोबर त्या जिल्ह्याच्या इलेक्शन समन्वय समिती आपण आम्ही स्थापन केलेल्या आहेत आणि त्या समिती आणि जिल्ह्यातल्या त्या समितीमार्फत आम्ही त्या त्या जिल्ह्यातले इलेक्शन लढणार आहोत राहिला दुसरा भाग इथे असणारा राजू शेट्टीची नाम माझी आम्ही भेट झाली तेव्हा राजू शेट्टींकडे मी असणारा मांडलं होतं की विभागीय समजवते झाले तर ते अधिक टिका टिकाऊ होतील आणि त्याच्यामध्ये एकत्रपणा येईल अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा राजू शेट्टी कसं रिस्पॉन्ड करतात त्याच्याकडे आम्ही असणार पाहणार आहोत दुसरं जे आहे ते देशभरातले जेवढे आदिवासी आहेत मग ते गडचिरोलीपासून ते असणारं कोकणापर्यंत म्हणजे ठाकर थाक, ठाकरपर्यंत अशा सगळ्यांना आम्ही असा एकत्र केलेलं आहे दोन मीटिंगा झालेल्या आहेत मुंबईमध्ये शेवटची मिटिंग होणार आहे आणि ह्या सगळ्या आदिवासी आहेत आदिवासी समूहाने आपण आता यापुढं एकत्र लढलं पाहिजे टी पी एरिया आणि ओ टी पी एरिया असा जो फरक करण्यात आलेला आहे तो आपण आता फरक करता कामाने आणि पॉलिटिकली आपण एकत्र लढलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे मी असा जे म्हणालो की जिल्ह्यामधल्या ज्या ओबीसी संघटना आहेत त्या जिल्ह्यामधल्या ओबीसी संघटनेबरोबर बसून आम्ही असा रं त्या जिल्ह्यातली इलेक्शन समन्वय समिती स्थापन करतो काही ठिक बऱ्याच ठिकाणी झालेले आहेत आणि त्यांच्या मार्फत आम्ही इलेक्शन लढणार आहोत नांदेडमधून महाराष्ट्र राष्ट्र समिती म्हणून नवीन एक पक्ष तयार झाला जे बी आर एसचे सगळे जे पदाधिकारी होते ते तिथे सामील होते त्यांनी ते त्यांचं म्हणणं होते की तुमच्याशी त्यांची चर्चा सुरू आहे नाही शंकरराव धोंडगे हे असणारे मी जसं म्हणालो की राजू शेट्टींबरोबर आले होते त्या ह्याच्यामध्ये असणारं जे ठरलेलं मी आपल्याला सांगितलं की विभागीय चर्चा त्या ठिकाणी करा आणि ते विभागीय चर्चेवरचा राजू शेट्टींचा अजून त्यां त्यांनी त्यांचं मत प्रदर्शित करायचं आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आ, ते वंचितच्या सगळ्या अधिक प पश्चिम महाराष्ट्र वंचित बहुजन आघाडीची जी समिती आहे त्या समितीबरोबर ते बसणार आहेत आणि बसून त्यांचं काय फायनल होते त्याच्यावरती अवलंबून आहे उरलेले ह्याच्यामध्ये जे आहे त्यांच्याबरोबरची अजून चर्चा काय आमची सुरुवात झालेली नाही तर राजू शेट्टी बरोबरची असणारी चर्चा सुरुवात झाली सर कंगाय एकदम तर सत्ताधारी आणि विरोधक पहिले भांडत होते पण आता सत्ताधारी दोघेही एकमेकांना भांडत आहे तानाजी सावंत यांनी अजित पवार यांच्याबद्दल वक्तव्य केलेले आहे त्याच्यानंतर हाकी यांनी अजित